मित्रांनो नमस्कार, शुभ सकाळ. आज तारीख आहे पाच जानेवारी दोन हजार पंचवीस. तर आज आपण आपल्या स्वतःच्या आंब्याच्या प्लॉटमध्ये जो दीड हजार झाडाची ही हा प्लॉट आहे, दीड हजार झाडं आहे तिथं सव्वा दोन वर्षाची ही झाडं आहेत. तर यामधले आपण आता बरेच व्हिडिओ टाकले आहेत. तर आपण ही आंब्याची लागवड करत असताना बऱ्याच नवीन क्रॉस पॉलिनेशन असेल किंवा डेमो असेल किंवा आपल्याला जे मदर प्लांट लागतात काढण्यासाठी, त्यासाठी आपण जवळजवळ सत्तावीस ते तीस व्हरायटीची नवीन लागवड केलेली आहे. तर त्यामध्ये अशा बऱ्याच व्हरायटी आहेत. मग ते केशर आहे, हापूस आहे, दशेरी आहे, लंगडा आहे, आम्रपाली आहे, बदाम आहे, तोतापुरी आहे, मल्लिका आहे, चिनारसम आहे, पेढा रसम आहे, पुनासा आहे, मांगेल आहे, इमाम पसंत आहे, त्यानंतर पायरी आहे, दूध पेढा आहे, सिंधू आहे, रत्ना आहे आणि अशा बऱ्याच व्हरायटी आहेत. बनाना आहे, कटिमन आहे, त्यानंतर मियाझाकी आहे, टॉमी ॲटकिन्स आहे आणि अशा बऱ्याच व्हरायटी आहेत. आणि ज्यांना आता आपल्याकडे सगळ्या फळं यायला बऱ्याच व्हरायट्यांना चालू झालेत. आता हे माझ्या पाठीमागची तुम्ही ही व्हरायटी व्हरायटी बघताय. आता हे जर वैशिष्ट्य तुम्ही बघितलं तर आता सध्याचा आकार जर म्हटलं तर आपण गजगा असतो, गजगाच्या आकाराची किंवा लहान बोराच्या आकाराची ही साईज झाली आहे. आणि जर तुम्ही सेटिंग बघितली तर तुफान सेटिंग आहे. म्हणजे अशी एकही फांदी कुठे राहिलेली नाही आहे ज्याला सेटिंग नाही आहे आणि खूप जास्त अति जास्त प्रमाणात इथं सेटिंग आहे. तुम्ही जर बघितलं तर प्रत्येक फांदीला आणि प्रत्येकाला असे पूर्ण गजग्याच्या आकाराने पूर्ण असं झाडं सेट झालेत. तर खूप चांगल्या पद्धतीने आता आपण आणि लावताना आपण प्रत्येक व्हरायटीचे दोन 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 अशी व्हरायटी लावले, तर त्याच्यात त्यातलेच हे झाड आहे. हे झाड थोडी लहान जरी असलं तर त्यालासुद्धा खूप जास्त सेटिंग आहे. तर अशा पद्धतीने आपण बऱ्याच वेगवेगळी व्हरायटी लावलेत. ही जी आपली सेंटरची लाईन आहे ज्या ज्यामध्ये आपण वेगवेगळे प्रयोग किंवा वेगवेगळी व्हरायटी लावली आहेत, त्यामध्ये आपण नारळ लावताना पण वेगवेगळा लावला आहे. वीस फुटावर एक नारळ लावला आहे आपण आणि त्यामध्ये पण मलेशिया आता ही जी आहे व्हरायटी ही पण वेगळीच आहे. हिला पण आता आहे चांगलं फ्लॉवरिंग आहे. ज्यामध्ये काही बारमाही पण व्हरायटी आहेत. आता ही ब जर आपण व्हरायटी बघितली ह्याला पण खूप जास्त सेटिंग आहे, फुल भरले सगळं. अजून साईज त्याची थोडी लहान आहे पण ह्याला पण खूप चांगली सेटिंग आहे. अशा बऱ्याच व्हरायटी लावलीत. आणि नारळ लावताना पण आपण मलेशियन ग्रीन डॉर्प लावला आहे, मलेशियन ऑरेंज डॉर्प लावला आहे, लोटन लावला आहे, बोना लावला आहे, डी जी आहे, टी डी आहे. असे नारळ लावताना पण व्हरायटी लावलीत. आता ही जी व्हरायटी बघताय तर ही आहे ऑल टाईम मँगो. आता आपला दुसरा जो दोन हजाराचा प्लॉट आहे त्यामध्ये पण आपण लावले आहेत, तिथले आपण बरेच व्हिडिओ टाकलेत. एका एका झाडाला म्हणजे एक दीड वर्ष झाडाला आपण वीस वीस बावीस बावीस आंबे मोजून दाखवलेत, मोठे चांगले सेट झालेले असे. आता हे हा A T M Thai Thai किंवा ऑल टाईम मँगो असं म्हणले जाते याला. ही डॉर्प व्हरायटी आहे. हे अशा प्रकारे आंबे असतात. ह्याला पण बघा तुम्ही सेटिंग, कंटिन्यू सेटिंग ह्याला चालू असते. त्यानंतर आपण काही लिचीची पण झाडं लावलीत, त्याला अजून फ्लॉवरिंग वगैरे काही नाही आहे. त्यानंतर आपण जे थाई फणस आहे, थाय फणस म्हणून जे येतं ते थाय फणसची काही लागवड केली आहे. त्यानंतर आपण वॉटर ॲपलची काही लागवड केली आहे. आणि अजून एक महत्त्वाचं जे आता मोठ्या प्रमाणात लागवड होत आहे ते म्हणजे पांढरं जांभळ. आता तुम्ही जर हे झाड बघितलं, आता हे झाड असं आकाराने जास्त मोठं नाही आहे, लहानच आहे, पण त्याला जर तुम्ही फ्लॉवरिंग बघितली तर खूप जास्त फ्लॉवरिंग इथं निघालेली आहे. पांढरं जांभळ आजकाल खूप जास्त प मोठ्या प्रमाणावर त्याची लागवड होत आहे. त्याला उत्पन्न पण भरपूर येते, उत्पन्न लवकर येतं आणि बाजारात सध्या त्याला मागणी असते. पांढरं जांभळ म्हणजे वरून पण ते पूर्ण पांढरं असते, आतून रेग्युलर जांभळासारखं असते, वरून त्याची जी स्किन असते ते पूर्ण पांढरे असते. आणि ह्याला असे फळं येताना पण असे मोठे मोठे घस येतात. आता याची सेटिंग पूर्ण झाल्यानंतर आपण तुम्हाला याचा लाईव्ह तुम्हाला इथं आल्यानंतर बघायला मिळेलच, किंवा तुम्हाला ला आपण वेळोवेळी त्याचे अपडेट देतच असतो. तर बरेच सारे जे प्रयोग असतात ते आपण स्वतःच्या बागेत आपण करत असतो आणि त्यानंतर इतरांना सांगत असतो. कारण कसं आहे, दुसऱ्याच्या बागेत जाऊन लोकांना ज्ञान देणं हे कोणालाही जमतं, कोणालाही सोपं जातं, पण स्वतः करून जर ज्यावेळेस आपण दुसऱ्याला सांगतो तर एखादी गोष्ट आपण करतोय ती मला स्वतःलाच जमत नाही माझ्या शेतात करायला, आणि मी जर ती तुम्हाला सांगत असेल तर ते चुकीचं आहे. त्यामुळं ह्याची प्रत्येक गोष्ट आंब्याच्या बाबतीत असेल किंवा पेरूच्या बाबतीत असेल, प्रत्येक गोष्ट आपण स्वतः आपल्या बागेत करतो. मग ती छाटणी असेल, त्याचे जे काही व्यवस्थापन आपण तुम्हाला सांगतो त्या गोष्टी सर्वप्रथम आम्ही अगोदर आमच्या शेतात करतो आणि त्यानंतर तुम्ही आम्ही दुसऱ्या सांगतो. आता ही जी आहे ती केशर जे आहेत ह्या वर्षी आहे प पहिलाच भार आहे, पण खूप चांगल्या पद्धतीनं ह्याला सध्या सेटिंग वगैरे झालेलं. आता हे ह्या ज्या दोन व्हरायटी आहेत ह्या परत वेगळ्या आहेत, ह्याला पण सेटिंग चांगलं आहे. त्यानंतर हे जे दोन झाडे दिसत आहेत त्याचं ती व्हरायटी वेगळी, त्याला पण सेटिंग भरपूर आहे. आणि त्यात बघितलं आता तर असे खूप चांगल्या पद्धतीनं आता साईज साईज पण त्याची झालेली आहे. आता इथं बरेच आंबे लागले होते, पण आपले मागच्या आठवड्यात इथं ऊस तोडी आल्यामुळे जे मोठे मोठे आंबे होते ते ते लहान मुलं असल्यामुळे त्यांनी तोडून टाकले. त्यानंतर ही जे दोन व्हरायटी आहेत ह्याला आपण तुफान सेटिंग आहे सगळं. ह्याचे प्रत्येक व्हरायटीचे नवीन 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 तुम्ही ज्यावेळेस आम्हाला विचारता की आम्हाला केशर पाहिजे, आम्ही केसरचं झाड दाखवतो. तुम्ही म्हणता आम्हाला हापूस पाहिजे, आम्ही हापूसचं फळ दाखवतो. तुम्ही म्हणता आम्हाला आम्रपाली पाहिजे, आम्रपाली बघायला मिळेल. तुम्हाला पाहिजे तोतापुरी, तोतापुरी बघायला मिळेल, हापूस बघायला मिळेल, केशर, त्यानंतर दशेरी बघायला मिळेल, बदाम मिळालं <clears throat> बदाम बघायला मिळेल. अशा सगळ्याच तुम्ही मा मागा मांगेल पाहिजे आम्हाला, आम्हाला ए टी एम पाहिजे, आम्हाला पुनासा पाहिजे, आम्हाला बारमाही पाहिजे, आम्हाला ज्या काही गोष्टी आहेत ह्या असं तुम्हाला डेमो प्लॉटवर आता गोवा मानकूर आहे, हा हापूस आहे, ह्या सगळ्या तुम्हाला इथं आल्यानंतर प्रत्यक्षात आपल्याला तुम्हाला फळं बघायला मिळतील. त्यामुळे दीड दोन महिन्यानंतर अजून बऱ्यापैकी चांगलं फळं मोठं होतील. त्यावेळेस तुम्ही आला तर अजून तुम्हाला सर्व गोष्टी बघायला मिळतील. तर ज्यांना कोणाला नवीन आंब्याची लागवड करायची आहे तर त्यांनी शंभर टक्के आपल्या शासनमान्य सई नर्सरीला एखतपूर, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर येथे तुम्ही अवश्य भेट द्या.
शिवाय तुम्ही लागवड केली आहे पण तुम्हाला त्याची लागवडीची योग्य माहिती मिळाली नाही किंवा आता माहिती मिळत नाही, फक्त एजंटनी रोप आणून दिली असं जरी असेल तरी तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता, आमच्या प्लॉटला भेट देऊ शकता, माहिती सर्व घेऊ शकता. धन्यवाद.